ShivKranti T V news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti T V Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्याहत्तर शून्य एक.
सावित्रीबाई फुले नायगाव स्मारकास एकशे त्रेचाळीस कोटी साठ लाख रुपयांचा निधी शासनाची मंजुरी. सावित्रीबाई फुले यांच्या जन्मगाव नायगाव या ठिकाणी स्मारकांचा विस्तार आणि अध्यापक ट्रेनिंग स्कूलचा विस्तार यासाठी सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त नायगाव इथं झालेल्या कार्यक्रमांमध्ये मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी या ग्रामविकास मंत्री माननीय जयकुमार गोरे साहेब, माजी उपमुख्यमंत्री माननीय छगनराव भुजबळ, ओबीसी बहुजन विकास मंत्री माननीय छगनरावजी भुजबळ साहेब यांच्या मागणीवरून घोषणा केली होती. त्याचा आज तेरा मे रोजी शासन निर्णय होऊन ग्रामविकास मंत्री माननीय जयकुमार गोरे साहेब यांनी आपल्या खात्यामार्फत एकशे त्रेचाळीस कोटी साठ लाख रुपयांचा निधी मंजूर केल्याचा शासन निर्णयाचा जी आर प्रसिद्ध झाल्या. त्याबद्दल माननीय मुख्यमंत्री आणि त्यांचे मंत्रिमंडळ जयकुमार गोरे साहेब, अतुलजी सावे साहेब आणि छगनरावजी भुजबळ साहेब यांचे महात्मा फुले सामाजिक शिक्षण संस्था दिल्ली संस्थापक अध्यक्ष सत्यशोधक शंकरराव लिंगे यांनी अभिनंदन करून धन्यवाद दिले. सावित्रीबाई फुले यांच्या शंभराव्या स्मृती शताब्दीनिमित्त नायगाव इथं सावित्रीबाई फुले यांच्या जन्मगावी त्यांचा ज्या ठिकाणी जन्म झाला ते त्यांचं राहतं घर स्मारक म्हणून विकसित करण्यात आलं. त्याचबरोबर त्या ठिकाणी ट्रेंड शिक्षिका अध्यापक वर्गही त्या ठिकाणी डीएडचा कोर्सही चालू करण्यात आला. यामध्ये अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचे संस्थापक अध्यक्ष छगनरावजी भुजबळ साहेब यांनी अत्यंत परिश्रमपूर्वक या स्मारक उभारणीमध्ये लक्ष घालून मोलाचा वाटा त्या ठिकाणी दिलेला होता. महाराष्ट्रातील अखिल भारतीय माळी महासंघ, राष्ट्रीय सत्यशोधक ओबीसी फेडरेशन फुले प्रेमींच्या वतीनं अनेक वेळा या स्मारकाची मागणी झालेली होती, अशी माहिती सत्यशोधक शंकरराव लिंगे यांनी दिली आहे. माननीय जयकुमार गोरेसाहेब यांच्या ग्रामविकास मंत्रालयानं अतिशय मोलाची कामगिरी बजावत बोले तैसा चाले याप्रमाणे त्यांनी काम केलेले आहेत. परवाच चार ऑगस्ट रोजी संत शिरोमणी सावता महाराज संजीवनी समाधी तीर्थक्षेत्र अरणला अवर्ग तीर्थक्षेत्राचा दर्जा देण्याची घोषणा हरणमध्ये केलेली होती. त्याची पूर्तता तेरा मे दोन हजार पंचवीस रोजी शासन निर्णय होऊन त्या ठिकाणी तीर्थक्षेत्राला अवर्ग तीर्थक्षेत्राचा दर्जा दिला. आणि आज सुद्धा सावित्रीबाई फुले यांच्या जन्मगावात सावित्रीबाई फुले यांच्या स्मारकाचा विस्तार आणि अध्यापन वर्गाचा विस्तार यासाठी त्यांनी वाढीव निधी, दहा एकर जागा, एकशे त्रेचाळीस कोटी साठ लाख रुपयांचा भरघोस निधी मंजूर केल्याबद्दल या ग्रामविकास मंत्रालयाचे आणि जयकुमार गोरे साहेबांचे अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद, अखिल भारतीय माळी महासंघ, राष्ट्रीय सत्यशोधक ओबीसी फेडरेशन राष्ट्रीय अध्यक्ष सत्यशोधक शंकरराव लिंगे यांनी गोरे साहेबांचं हार्दिक अभिनंदन करून त्यांना धन्यवाद दिले. त्यांची जयकुमार गोरे साहेबांची विजय घौडदौड असं चालू राहावी आणि ओबीसी बहुजन वर्गाचे सर्व सन्मानाचं कार्य आणि विकासाचं कार्य त्यांच्या हातून मोठ्या प्रमाणात व्हावं हीच निर्मिका प्रार्थना. जय ज्योती, जय क्रांती, जय भीम, जय संविधान. धन्यवाद. सत्यशोधक शंकरराव लिंगे, नायगाव, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा.